मतदान केंद्राबाहेर पोलिसांशी ठाकरेंचा भगवा गार्ड भिडलाय. हा भगवा गार्ड नक्की आहे कोण? ऐन मतदानाच्या दिवशी भाजपच्या आमदाराला रोखण्यापर्यंत याची मजल कशी गेली आहे? मतदाराच्या बोटावरची शाई जर पुसली जात असेल तर ही निवडणूक पारदर्शक आहे की मॅनेज केलेली निवडणूक आहे? आणि राज्याच्या एका मंत्रालयात जर मतदानासाठी वणवण करावी लागत असेल तर सामान्य मतदारांचं काय? याच आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. आज 15 जानेवारी. मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी आज लोकशाहीचा उत्सव. पण मुंबईत सकाळपासूनच या उत्सवाला वादाचं आणि गोंधळाचं ग्रहण लागल्याचं दिसतंय. सर्वात मोठी घटना घडली आहे ती दहिसरमध्ये. प्रभाग क्रमांक 8 मधील मतदान केंद्रावर भाजपच्या आमदार मनीषा चौधरी पाहणीसाठी पोहोचल्या, पण तिथे तैनात असलेल्या भगवा गार्डने त्यांना चक्क केंद्रात शिरण्यापासून रोखलंय. यावरून पोलिसांनी त्या भगवा गार्डमध्ये जोरदार बाचाबाची झाली आहे. शाब्दिक चकमक उडाली आणि दहिसरमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा भगवा गार्ड नक्की आहे कोण? निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत लाखो दुबार नाव असल्याचा आरोप करत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांनी मिळून ही नवी यंत्रणा उभी केली आहे. मुंबईतील प्रत्येक मतदान केंद्रावर साधारण 2 भगवा गार्ड तैनात करण्यात आले. याचं काम एकच आहे, बोगस किंवा दुबार मतदान करणाऱ्यांना पकडणं आणि त्यांना तिथेच रोखणं. राज ठाकरेंनी तर आपल्या सैनिकांना आदेशच दिलेत, दुबार मतदार दिसला की तिथेच त्यांचा कार्यक्रम करा. मात्र निवडणूक आयोगाची कोणतीही अधिकृत परवानगी या गार्ड्सला नसल्यामुळे पोलीस आता त्यांच्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे. गोंधळ फक्त दहिसरपुरता मर्यादित नाहीये. आज अनेक मतदान केंद्रावर मतदारांनी एक गंभीर तक्रार केली आहे, ती म्हणजे बोटाला लावली जाणारी इंडेलिबल इंक म्हणजेच शाई. आश्चर्य म्हणजे मतदान केल्यावर लावली जाणारी ही शाई साध्या पाण्याने किंवा सॅनिटायझरने पुसली जात असल्याचं समोर आलंय. खुद राज ठाकरेंनीही यावर शंका उपस्थित केली आहे. जर शाई टिकत नसेल तर एकदा मतदान करून आलेला माणूस दुसरा केंद्रावर जाऊन पुन्हा मतदान करणार नाही याची खात्री काय? हा बोगस मतदानाला दिलेला वाव तर नाहीये ना, असा सवाल आता उमेदवार विचारत आहेत. या गोंधळातून राज्याचे वनमंत्री आणि भाजपचे दिग्गज नेते गणेश नाईक यांचीही सुटका झालेली नाही. नवी मुंबईत मतदानासाठी गेलेल्या गणेश नाईक यांचं नावच मतदार यादीतून गायब होतं. एका केंद्रावरून दुसऱ्या केंद्रावर त्यांची तब्बल तासभर धावपळ झाली. ज्या शाळेत त्यांना मतदान करायला सांगितलं होतं तिथे ती रूमच अस्तित्वात नव्हती. नाईक यांनी संताप व्यक्त करत म्हटलंय की जर एका मंत्र्याला मतदानासाठी अशी वणवण करावी लागत असेल तर सामान्य मुंबईकरांचं काय हाल होत असतील. तांत्रिक बिघाडाची मालिका इथेच थांबत नाही. वसई विरारमध्ये तर हद्दच झाली आहे. प्रभाग क्रमांक 26 मधील उमेळमान येथील केंद्रावर ईव्हीएम मशीन तब्बल 3 तास बंद होतं. एक्स्ट्रा मशीन्स असूनही त्या लावायला आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी इतका उशीर का केला? इतकंच नाही तर काही उमेदवारांनी असाही आरोप केलाय की ईव्हीएम वर ठराविक पक्षांचे लोगो डार्क दिसतायत आणि इतरांचे फिके.
थोडक्यात काय, तर तांत्रिक गफलती, पुसली जाणारी शाई, याद्यांमधून गायब झालेली नावं आणि ठाकरेंच्या भगवा गार्डचा राडा यामुळे आजचं मतदान शांततेत पार पडण्याऐवजी एक मोठा राजकीय आखाडा बनलाय. तुम्हाला काय वाटतं, या गोंधळाला निवडणूक आयोगाचा ढिसाळ कारभार जबाबदार आहे का? आणि ठाकरेंचा हा भगवा गार्ड प्रयोग लोकशाहीसाठी योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. महापालिका निवडणुकीच्या प्रत्येक ग्राउंड अपडेटसाठी पाहत रहा TOD Marathi.